उपस्थित सर्व श्रोतृवृंदांच्या हृदयस्थ परमात्म्याला अत्यंत श्रद्धापूर्वक भावानी नमस्कार करते, नतमस्तक होते. मस्तक हे पायावरी या वारकरी संतांच्या, सेवेलागी सेवक झालो तुमच्या लागलो निज चरणा. पंचक्रोशीतले सर्व मान्यवर ज्येष्ठ श्रेष्ठ भाविक श्रोतृवर्ग, आपण बऱ्याच वेळापासून या कार्यक्रमासाठी इथे उपस्थित आहात. आता मागचं इको थोडं कमी करा, गाण्याच्या वेळी ठेवा आणि इतर वेळी मला रिवप द्या. विठ्ठल. सर्व उपस्थित श्रोतृवर्ग, पुरुषवर्ग, बंधुवर्ग, भगिनीवर्ग आणि मातृतुल्य सर्वच आमच्या भगिनीवर्ग, सगळ्यांच्या चरणारविंदी कृतज्ञतापूर्वक वंदन करते. सेवेसाठी घेतलेला अभंग हा पंढरी महात्म्य प्रकरणातला जगद्गुरू संतश्रेष्ठ श्री तुकोबारायांचा पंढरीपर प्रकरणातला चार चरणांचा सर्वोत्तम असा सगळ्यांच्या पाठांतरातला आणि सर्वांच्या परिचित असलेला असा हा अभंग की ज्या अभंगामध्ये संतश्रेष्ठ जगद्गुरू वैराग्याचे मूर्तिमंत पुतळे आणि भागवत धर्माच्या कलशस्थानी विराजमान असणाऱ्या जगद्गुरू तुकोबारायांनी चार चरणांमध्ये जीवनाचं तत्वज्ञान अगदी सोप्या शब्दामध्ये सांगितलंच आणि भगवंताकडं अत्यंत सुंदर असं विहिताचं मागणं मागितलं. विठ्ठल. देव धावत येतो, देव गळा मिठी देतो आणि स्पुंदून स्पुंदून देव रडतो. हे मी नाही सांगत, नामदेव महाराज सांगतात, तीही त्रिभुवनी नाही मज कोणी नामया. अरे मी एकटाय रे, म्हणून आपल्यासाठी नाही, देव बोलावतो, देव वाट पाहतो. 28 युगांपासून खऱ्या भक्ताची वाट पाहतो भाय ना पांडुरंग तरी मज विश्वंभर बोलविले. मग आम्ही पामरानी 1.5-2 तासाच्या वेळेमध्ये काय म्हणून कीर्तन करायचं? आनंद एकच आहे, कीर्तन चांग कीर्तन चांग, त्याची परिणती झाली पाहिजे, होय अंग हरिरूप. म्हणून 1.5-2 तासाच्या कीर्तनामध्ये, आता तर ते 1.5-2 पण नाही, आता एका तासावर आले. त्यामुळे माझ्या उर्वरित हातात असलेल्या वेळेमध्ये आपल्याला अभंगाची सगळ्यांनी मिळून छानशी पूजा बांधायची. अभंग जगद्गुरू संतश्रेष्ठ तुकोबारायांचा आहे. कैवल्य साम्राज्य चक्रवर्ती ज्ञानोबारायांपासून सुरू झालेली आपली भागवत धर्म संप्रदायाची, वारकरी संप्रदायाची परंपरा, तुकोबाराय या परंपरेचा कळस झाले. सकल संत आमचे मार्गदर्शक झाले, आमची वाट दाखवणारे, आमचे दिशा दाखवणारे दीपस्तंभ झाले. आज भाग्यवान आहे आपण. अभंगाच्या अर्थपूजेला सुरुवात करण्याआधी, चिंतन स्पर्श करण्याआधी, ज्या निमित्ताने आपण सगळे या कार्यक्रमासाठी इथे उपस्थित झालात आणि अत्यंत संयमाने आपण कीर्तनाला सुद्धा, मला तर वाटलं आता बहुतेक कीर्तनाला खुर्च्या रिकाम्या होतील की काय, पण तरी सुद्धा छान इतका वेळ झाल्या. बरं, प्रतिकूलता कार्यक्रमामध्ये फक्त वेळेची झाली, बाकी सगळं उत्तम आहे, बाकी सगळंच उत्तम आहे, फक्त वेळ पुढे गेला. पण हेही नसे थोडके, काही नैसर्गिक कारण आहे, काही भौतिक कारण आहेत, या कारणांमुळे पाहुण्यांना यायला उशीर झाला आणि आपण सर्वजण अतिशय आनंदाने हा सगळाच कार्यक्रम अतिशय आनंदाने आपण तो स्वीकारता आहात. अतिशय आनंदाने हा कार्यक्रम सादर होतोय. बळीराजा फाउंडेशन आणि समस्त खंडाळा तालुका वारकरी संप्रदायाच्या वतीने आयोजित केलेला हा एक दिवसीय कीर्तनाचा उत्सव नाही, महोत्सव म्हणूया. ज्या दिवसभरात भजनाची स्पर्धा झाली, हा 2 दिवस भजन स्पर्धा चालू आहे, काल आणि आज. मग या स्पर्धेमध्ये भजन का महत्वाचं? कारण जेवायला म्हणजे भूक लागली देहाला तर आपल्याला काय लागतं? भोजन. देहाची भूक भागवण्याकरता भोजन आहे, पण मनाच्या भुकेचं काय? पेक्षा मोठी माणसं आहात, अतिशय संप्रदायातली फडकरी परंपरेतली अतिशय विद्वान मंडळी आज दिंडी मालक असतील, दिंडी प्रमुख असतील, या सगळ्यांना परमादरणीय डॉक्टर सावंतांकडून अतिशय सुंदर पद्धतीनं वारकऱ्यांची सेवा इथं सुरू आहे. परमादरणीय आमच्या सावंतताई उपस्थित आहेत आत्ता आवर्जून, मी त्यांना मनापासून धन्यवाद देते, त्यांना नमस्कार करते. मला वाटते आईसाहेब आहेत ना, त्यांनाही नमस्कार करते. आणि अतिशय सुंदर अशा स्वरूपामध्ये संपन्न होत असलेली सेवा माझ्या बरोबरीने ही सगळी आमची लेकरं, यांच्यासाठी एकदा टाळ्या वाजवा, कारण बराच वेळची ती लेकरं इथं आहेत, टाळ्या कमी पडल्यात, म्हणजे मगाशी वाजल्या नव्हत्या तेवढे इथं वाजू द्या आता, कारण ही ही हे भवितव्य आहे आपलं, ही ही पिढी आहे, ही घडणारी पिढी आहे. या लेकरांकडे फक्त पहा, पांडुरंग परमात्मा आपल्याला दिसल्याशिवाय राहत नाही. अतिशय सुंदर गोड गळ्याच्या आमच्या ताईसाहेब आहेत इथं, मनापासून गोड गातायत. आमची धनश्री ताई ना, आदिती ताई इथं आहेच. आणि पाहिली पुराणे धांडोळिली दर्शने, सगळा अर्क वेदांचा, शास्त्रांचा, पुराणांचा, तत्वज्ञानाचा सगळा अर्क शोधून काढला आणि सोप्या शब्दामध्ये संतांनी आम्हाला उपदेश दिले, संतांनी आम्हाला शिकवण दिली. फक्त म्हणाले आम्ही जो मार्ग दाखवलाय त्या मार्गावरनं आता चालायचंय. मार्ग दावून गेले आधी दयानिधी ते संत, तेणेची पंथे चालू जाता न पडेची गुंथा कुठे काही. अजिबात नाही, अडचण गुंथा सगळा संपून जाणार आहे आणि मग जीवन असं परमोच्च पदाला जाऊन पोहोचल्याशिवाय राहणार नाही. म्हणून मनुष्य जन्माचं इप्सित काय आहे? 3 प्रकार अभ्यासकांनी सांगितले. मानवी जीवन हे कशा पद्धतीनं पुढे जातं? एकतर आपण अपूर्ण असतो, काही जण पूर्णत्वाला पोहोचलेले असतात आणि काही परिपूर्णत्वाला प्रवास केलेले असतात. अपूर्ण कुणाला म्हणायचं? ज्याला मी कोण याचीही जाणीव नाही, तो अपूर्ण जीव अपूर्ण आहे बरं का. जीवाला माहिती नाही मी कोण आहे. गर्भामध्ये असणारा आणि सोहम सोहम म्हणणारा जीव बाहेर आल्यानंतर कोहम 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 करायला लागतो आणि मीपणा इतका वाढतो, अहंता इतकी वाढते, मग त्याचा परिणाम असा होतो, ही अहंता आम्हाला दुःखाला कारण ठरते, दुःखाकडे घेऊन जाते. जीवनातल्या आत्यंतिक दुःखाची निवृत्ती आणि आत्यंतिक सुखाची जर प्राप्ती व्हायची असेल तर आम्हाला या जीवाला अपूर्णत्वाकडून पूर्णत्वाकडे प्रवास केला पाहिजे. अपूर्ण जीव आहे, पूर्ण कोण आहे? ज्याला मी कोण, ज्याला ब्रह्म कोण आहे किंवा ज्याचा अहंकार संपला त्यांना पूर्ण म्हणायचं. जे मुमुक्षुत्वाच्या पलीकडे गेले त्यांना पूर्ण म्हणायचं. आणि परिपूर्ण अवस्थेला पोहोचलेले आमचे सगळे संत की जे विश्वाकार झाले आणि ब्रह्मतदाकार वृत्तीला पोहोचले. प्रणोधन हुशरम आत्मा ब्रह्मत लक्ष उच्चते. म्हणजे प्राणाचं धनुष्य करायचं, आत्म्याचा बाण करायचा आणि ब्रह्म हे लक्ष साधायचं. आणि त्या ब्रह्मतदाकार वृत्तीला हा जीव पोहोचू शकतो का? ही जाणीव होईल का? होणार ना. फक्त म्हणाले त्या रस्त्यावरनं चाला, मी तू पण सगळा भेद संपून जातो. एकची घोंगडी पांघरू हरी, मी तू पण गेले दुरी. दूर निघून जातं. मी संपतो, तू संपतो आणि देवत्वाचा विलक्षण अद्भुत असा साक्षात्कार एका जीवाला होऊ शकतो. आणि हा साक्षात्कार होण्याचं एकमेव ठिकाण महाराष्ट्राच्या सांस्कृतिक वैभवामध्ये भर काय पाडणारं नव्हे, आज जगाला आश्चर्यभूत करेल अशी पंढरीची वारी. विठ्ठल. ज्या वारीमध्ये अत्यंत सुंदर नियोजन आहे, ज्या वारीमध्ये लष्कराची शिस्त आहे, ज्या वारीमध्ये सगळे समान आहेत, यारे यारे लहान थोर याती भलती नारी नर सकळांसी आहे येथा अधिकार. मगाशी महाराजांकडून आपण अत्यंत सुंदर विवेचन ऐकलं की ज्या वारीमध्ये, ज्या सनातन परंपरेमध्ये स्त्रियांना तितकंसं स्थान दिलं जात नव्हतं, पण त्या परंपरेमध्ये आमच्या जनाबाई महाराजांचं स्थान इतकं मोठं ठरलं की जनाबाईंनी अधिकारांनी उच्चारण करावं किंवा आदेश द्यावा आणि ज्ञानदेव महाराज काय सुंदर गात असतील बघा ना. म्हणजे ते दिसत इतके गोड होते माऊली आमचे, तर मग त्यांचं गाणं किती सुंदर असेल. ज्ञानोबा माऊली म्हटलं तरी हृदय अंतःकरण आमचं असं पाघळलं पाहिजे. माऊली म्हटल्यानंतर जर आमच्या हृदयाला झरा नाही ना फुटला तर आम्ही नाही, मग आमच्यात काहीतरी थोडासा सुधारण्याची गरज आहे बरं का. आमचं अंतःकरण संवेदनाशील केव्हा असेल? ज्ञानोबाराय तुकोबाराय हे या भूमीचं वैभव आहे, हे आमच्या जगण्याचं रसायन आहे इथलं. ज्ञानोबांना आदेश करावा, कैवल्य साम्राज्याचा धनी चक्रवर्ती सम्राट असलेले ज्ञानोबारायांना अधिकाराने आदेश करणाऱ्या जनाबाई. एकच टाळी झाली चंद्रभागे वाळवंटी,
एकच टाळी झाली,
टाळी झाली चंद्रभागे वाळवंटी.
एकच थाळी झाली चंद्रभागे वाळवंटी.
वा वा. माझा ज्ञान राजा, माझा ज्ञान राजा, माझा ज्ञान राजा गोपाळासी लाया वाटी. नामदेव कीर्तन करी पुढे नाचे पांडुरंग. नामदेव कीर्तन करी पुढे नाचे पांडुरंग.
नामदेव कीर्तन करी पुढे देव नाचे पांडुरंग. नामदेव कीर्तन.
माऊली थांबतात. किती भाग्य आहे आपलं. आणि या भूमीचं बघा ना, ज्ञानोबारायांची पालखी इथं थांबते, पादुका इथं थांबतात, आपण दर्शन घेता, तृप्त होता. समाज जीवन ज्या वारीने समृद्ध केलंय. वारीमध्ये विटेवरचा देव वारीत भेटतो बरं का, विटेवरचा देव वाटेत भेटतो. म्हणून मगाशी आपण ऐकलं ना, कर्मे ईशू भजावा ही आपली परंपरा आहे. देवळातल्या देवासमोर कितीही जपजप्य केले पण तरी सुद्धा माणसातला देव जर आम्हाला दिसला. परवा एकाने विचारलं ना आळंदीमध्ये, म्हणले ताई खरंच या समाधीमध्ये किंवा खरंच या दगडात ज्ञानोबाराय आहेत का? मला तर राग आला होता खरं, पण म्हटलं असू दे, आपण छान शब्दात उत्तर देऊ शकतो. सत्यम वद पण प्रियम वद, नाही का? म्हणजे खोटं सुद्धा किंवा लागेल असं सुद्धा चांगल्या पद्धतीने आपण बोलू शकतो, कारण आम्ही पुणेकर माणसं आहे. मला कुणाची निंदा नाही करायची, पण त्यांनी मला असा प्रश्न विचारला तेव्हा मला राग आला. मी म्हटलं, तो म्हणाला खरंच या दगडात ज्ञानोबाराय आहेत का? म्हटलं आहेत, फक्त डोकं टेकवणारा दगड नसावा म्हणजे मिळवलं. आज आम्ही माणसातला माणूस आम्हाला दिसेना, मग पाषाणातला देव कधी दिसायचा? त्या पाषाणातल्या देवत्वाला माझ्या नामदेवरायांनी जाग केलं, उठवलं, हलवलं आणि रडले नामदेव महाराज. पांडुरंगा, माझ्या बाबांनी सांगितलंय तू जेवलास तर मला जेवायला मिळेल. मी बराच वेळचा तुझी वाट पाहतोय, मी किती वेळापासून तुझ्या इथं थांबलोय, पहाटे लवकर उठलोय, बऱ्या बोलानी जेव. माझी आई मला ओरडेल, माझे बाबा मला ओरडतील. 5 वर्षाचे होते विठुरायाचे प्रेम भंडारी संत शिरोमणी नामदेव महाराज. पांडुरंग हलेना बोलेना. एक क्षण असा आला, म्हणले देवा आता जर जेवला नाहीस ना तर इथं या पायरीवर डोकं आपटून जीव देईन. आणि गाभाऱ्यातनं मूर्तीतनं आवाज आला, नामया अरे दगडाचा देव कधी जेवतो का रे? नामदेव महाराज म्हणाले दगडाचा देव कधी बोलतो का रे? बोललास साठून पुसून स्वच्छ कर म्हणाले. सामर्थ्य असं होतं की ज्ञानोबा माऊलींनी सुरू केलेली ही वारी तीर्थयात्रेचं महत्व समाजाला सांगून दिलं. देव तीर्थयात्रेने जोडला जातो. देवाला जोडायचं असेल तर नामसाधन आहे, उपासना आहे, आणि तिसरं साधन दिलं तीर्थयात्रा. पायी तीर्थयात्रा मुखी राम नाम हाची माझा नेम सिद्धी नेई. मग हे सगळं करत असताना आळंदीपासून पंढरपूरला यावं, भगवंताला डोळे भरून पाहावं आणि मग देवाकडे पाहत असताना काय भाव निर्माण होतो. आज महाराष्ट्राचं वारी हे वैभव आहे. समूहानं करायची ती वारी आहे, सगळ्यांनी मिळून केली जाते ती एक यात्रा म्हणजे वारी आहे. वारकऱ्यांच्या हातामध्ये किलो किलो वजनाचे टाळ असतात. कशासाठी हा टाळ आहे? तो जीवनाचा विटाळ घालवणारी गोष्ट आहे म्हणून टाळ आहे. आमच्या गळ्यामध्ये मृदंग असतो, कशासाठी? मृत असून सुद्धा जो भजनात दंग आहे त्याला म्हणायचं मृदंग. आम्ही माणसासारखी माणसं सजीव तरी सुद्धा आम्ही भजनाकडे फारसे वळत नाही. काय करतो करते ही टाळी? टाळा टाळी लोपला नाद, हा टाळा टाळी लोपला नाद,
टाळा टाळी लोपला नाद, टाळा टाळी लोपला नाद.
अंगी अंग मुराला छंद, अंगी अंग मुराला छंद. दिवस रात्र त्या भावामध्ये राहावं, कारण कीर्तनाच्या सुखे सुखी होय देव पंढरीचा राव संगी आहे. कथा सुख करी कथा मुक्त करी, तुका म्हणे कथा देवाचेही ध्यान समाधी लावून उभासे. अहो कीर्तनात फक्त आपण असतो नाही, जिथं जिथं कीर्तन असतं तिथं तिथं देव असतो. म्हणून मी म्हटलं चपला काढा. कीर्तनामध्ये पांडुरंग असतो श्रोते हो, असतो. तो नुसता नाही, तो ध्यान लावून उभा राहतो, तो समाधीत राहतो. कारण ही गादी आजची नाही, अनादी काळापासूनची हिला परंपरा आहे. या गादीचं अधिष्ठान थोडं थोडकं श्रेष्ठ नाहीये. मग अशी महाराज म्हणाले ना, महिलांना आत्ता अधिष्ठान, आता कुठे महिलांच्या कीर्तनाबद्दल किंवा याबद्दल चर्चा व्हायला लागली की अधिकार आहे किंवा नाही, पण हा अधिकार काही शेकडो हजार वर्षांपूर्वी गार्गी मैत्रेयी सारख्या इथं विदुषी होऊन गेल्यात. आणि शेकडो हा इकडून टाळ्या आल्या हे जास्त महत्वाचं, त्या इकडून यायला पाहिजे होत्या. खरं सांगू का ताई, मी खोटं बोलत असेल किंवा चुकत असेल तर सांगा. तसं म्हटलं तर घरात सुद्धा आपलाच आवाज असतो की नाही? तुम्ही हो म्हणा बरं आता, हा असतो की नाही? हो म्हणा. मग सगळ्या क्षेत्रामध्ये आज आणि आदिशक्तीचं प्रतीक असलेला माझा महिला वर्ग, माझा भगिनी वर्ग, मला प्रचंड कौतुक आहे, प्रचंड आदर आहे. त्यामुळे त्या टाळ्यांचा मी जास्त सन्मान करते आपल्याकडून आलेल्या. कारण आज आम्हाला परंपरा आहे, आम्हाला जनाबाईंची परंपरा आहे, आम्हाला मुक्ताईंची परंपरा आहे. आमच्या सखुबाई होत्या, आमच्या कान्होपात्रा होत्या. एवढा अधिकार होता की पांडुरंग परमात्म्यांनी समोर स्थान दिलं आमच्या कान्होपात्रेला, समोर स्थान दिलं. इतकं जीवन का हो? कारण संतांच्या पावलावरनं चालण्याची अतिशय सुंदर अशी वृत्ती. मानवी जीवन जर परिपूर्ण अवस्थेला व्हायचं असेल, परिपूर्ण कोण आहे? संत आहेत. आणि संत आम्हाला काय करतात? आपणा सारिखे करीती तात्काळ नाही काळ वेळ तया लागी. क्षणाचाही विलंब न लावता नुसत्या कृपा कटाक्षाने संतांची एवढी ताकद आहे की संत तुमच्या जी द्वैताकडून अद्वैताकडे नेणारी वारी आहे, जी भौतिकाकडून अभौतिकाकडे नेणारी वारी आहे, जी लौकिकाकडून पारलौकिकाकडे नेणारी वारी आहे, जी अहंकाराकडून आत्मज्ञानाकडे नेणारी वारी आहे. विठ्ठल.
अहो, आपण सगळी भाग्यवान आहे, सातारची माणसं आहे खरं तर, बरोबर ना? आणि साताऱ्याने महाराष्ट्राच्या वारीला सगळं वैभवच दिलं, संप्रदायाला वैभव देण्याचं काम सातारा जिल्ह्यांनी केलंय असं मी ठामपणे विधान करते. आता खरंच हरकत नाही. वारकऱ्यांच्या हातामध्ये असलेली भजनी मालिका ही आमच्या नामदेवबाप्पा शामगावकरांनी दिली आहे. हे साताऱ्याचं संप्रदायाला दिलेलं फार मोठं योगदान आहे. आमच्या तात्यांची शिस्त बघितली तर असा दरार आहे की कुणीही तिथं धजावणार नाही वेगळं कृत्य करायला. इतकी सुंदर परमादरणीय गुरुवर्य बंडा तात्या कराडकर असतील, हैबत बाबा आरफळकर ज्यांची पायरी आज माऊलींच्या तिथं दारात आहे, हैबत बाबांची काय सेवेचं पुण्य असतं बघा ना. वारीला लष्करी शिस्त देण्याचं काम ज्या हैबत बाबांनी केले ते आपले सातारचे आरफळचेच. केवढा अधिकार आहे, केवढी परंपरा आहे. आणि याच भूमीमध्ये आज माऊली इथं येतात, इथं या तळामध्ये विसावा घेतात. लष्करी शिस्त, जसा सगळा समुदाय वारकरी वर्ग तंबूमध्ये राहतो, यथा राजा तथा प्रजा ही आपली परंपरा आहे. मग या सगळ्यांचा राजा असलेला म्हणजे आमचे ज्ञानोबा माऊली स्वतः तंबूतच राहतात. हे इथलं मोठेपण आहे. माऊलींसाठी वेगळी सोय काय, माऊली सुद्धा तंबूत आहेत आपल्यासारखे. बरं, माऊली स्वतःचं नामाभिधान कोणी कुणाला देईल का हो? चला माझं पद मी तुम्हाला आत्ता देते असं कोणी म्हणेल का? सध्या सगळी भूक तीच आहे ना, सत्ता संपत्ती ऐश्वर सगळं जोडतोय आम्ही इथलं लौकिकातलं, पण आपलं पद आपली खुर्ची आपण कुणाला सहसा देऊ शकत नाही. पण ज्ञानोबारायांचं कर्तृत्व आणि मोठेपण किती मोठं आहे बघा. म्हणून म्हटलं एका हरिपाठासाठी हजार वेळा माझ्या ज्ञानोबा माऊलींचे पाय पकडले तरी ते कमी ठरतील, एवढे अनंत उपकार आहेत ज्ञानोबारायांचे, तुकोबारायांचे तुमच्या माझ्यावरती. नाचतो आनंदे वेडा झालो मी तव छंदे, मला तुझं वेड लागले. जगाला नश्वर प्रपंचाचं वेड लागतं, पण मला तुझं वेड लागले. मग ही धन्यता नाही का? हे चांगलं पण नाही का? भगवंत प्रसन्न व्हावेत आणि तुकोबारायांना सांगतात, तुकोबा काहीतरी मागा ना माझ्याकडे. महाराज म्हटले, माझ्या वडिलांची मिराशी का देवा तुझी चरण सेवा, मी काय मागू? अरे तुझे चरण गहाण पांडुरंगा, तूच आमच्याकडे येऊन बसलायस 8 पिढ्यांच्या पूर्वीच विश्वंभर बुवांकडे आमच्या, मग आता तू मला काय देणार? तुकोबारायांचा हा विश्वास आहे बरं. तुकोबाराय तरी सुद्धा भगवंत सांगताय, तुकोबा काहीतरी मागा. तुमच्या वडिलांनी बोल्होबांनी सुद्धा कधी काही माझ्याकडे मागितलं नाही, काहीतरी मागा ना, काहीतरी मागा. बोल्होबा असे पांडुरंगासमोर उभे राहिले की देव खाली मान घालायचे, आणि देवानी मान खाली घातली की तिकडून आईसाहेब विचारायच्या, का हो मान का खाली घातली? तेव्हा भगवंत म्हणायचे, बघितलं नाही का सावकार दारात आलाय, आणि सावकार दारात आला की कर्जदारांनी मान खालीच घालायची असते. हा नामाचा सावकार, काहीच मागायचं नाही, हे भक्ताचं खरं लक्षण आहे. आता बघा ना, म्हणजे देव जर आपल्या समोर उभा राहिला आणि आपल्याला म्हणला की माग बाबा काहीतरी, आपली तर यादी तयार आहे, माझी तर आहेच आहे, मी तर लोकसभेचं विधानसभेचं तिकीट मागीन. मगाशी बघितल्यापासून मलाही असं वाटायला लागलं, विठ्ठल विठ्ठल विठ्ठल.
मी ना डॉक्टर सावंत सरांचे मनापासून.